मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला कार्य करायचे असते आणि कार्य करण्यासाठी नक्कीच आपण वेळ निश्चित करतो, कोणत्या वेळेत ते कार्य करता येईल म्हणून ती वेळ आपण जाणतो आणि ठरवतो की हे काम आता नाही पण पुढील वेळेमध्ये चांगले होऊ शकते. म्हणजेच पुढील वेळेचा आपण आधार घेतो आणि असे कित्येक वेळ आपण करतो. बराच कालावधी असाच निघून जातो आणि आपल्याला नंतर लक्षात येते की खूप मोठा कालावधी आपण वाट पाहण्यासाठी घालवलेला आहे. योग्य वेळ आल्यावर करू असे आपण म्हणत राहिलो आणि वेळ घालवत राहिलो. मित्रांनो, कार्याचा नंतर आपल्यावरती ताण येतो आणि हा ताण आल्यानंतर आपण चिंतित होतो आणि आपल्याला निराशासुद्धा येते. मग असे जर झाले तर नक्कीच आपल्याला बरं वाटत नाही. म्हणूनच मित्रांनो, योग्य वेळ कार्याची कोणती याची वाट जास्त न बघता जी वेळ सध्याची आहे त्याच वेळेमध्ये काम करणं आपण शिकलो पाहिजे. जर आतापासूनच आपण कार्याला लागू तर नक्कीच ते कार्य खूप चांगल्या पद्धतीने घडून येईल आणि ते कार्य पूर्ण होईल. म्हणजेच आताचीच वेळ निर्धारित करावी ते कार्य करण्यासाठी. मित्रांनो, असे केल्यास कार्य पूर्ण होईल आणि आपल्याला नक्कीच समाधानी वाटेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.